श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. राज्य सरकारचा सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट आणि रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळ तसंच मुंबईतील पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या वतीनं आजपासून म्हणजेच दिनांक एकवीस ते चोवीस एप्रिल असे चार दिवस चित्रपताका आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचं आज उद्घाटन होत आहे. त्यानिमित्तानं चित्रपताका महोत्सवाचं वैशिष्ट्य काय, महोत्सव आयोजनामागचा हेतू काय, याबाबत तज्ज्ञांनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, देशातल्या पहिल्या चित्रपटाची निर्मिती दादासाहेब फाळके या मराठी माणसानं केली. देशाची चित्रपटसृष्टी ही आज MAHARASHTRA त म्हणजेच MUMBAI तच बहरली, मोठी झाली. त्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीला चित्रपट क्षेत्राचा एक समृद्ध वारसा आहे. आशयघन आणि भविष्याचा वेध घेणारे चित्रपट देऊन मराठी चित्रपटसृष्टीनं आपला हा समृद्ध वारसा नेहमीच जपण्याचा प्रयत्न केला आहे. विविधांगी विषयांवर भाष्य करणारे तसंच समाजाला अंतर्मुख करायला लावणारे अनेक चित्रपट मराठीत तयार झाले आहेत. अर्थ, माऊली, जैत रे जैत सारखे समाज प्रबोधन करणारे, अयोध्येचा राजा ते नुकताच प्रदर्शित झालेला सुशीला सुजीत अशा वैविध्यपूर्ण चित्रपटांचा त्यात समावेश आहे. मराठी चित्रपटसृष्टीत नेहमीच वेगवेगळे प्रयोग करण्यात येत असल्यानं इतर प्रादेशिक भाषातल्या कलाकारांना मराठी चित्रपट नेहमीच भूमिका करण्यासाठी खुणावत असतात. मराठी प्रेक्षकही या वैविध्यपूर्ण चित्रपटांना भरभरून दाद देतात. मराठी चित्रपटसृष्टीच्या विकासासाठी राज्य सरकारच्या वतीनंही पुढाकार घेतला जातो. मराठी चित्रपटांनी देशातल्या विविध भाषांमध्ये तसंच साता समुद्रापार झेप घ्यावी यासाठी राज्य शासनाकडूनही विविध प्रयत्न करण्यात येत आहेत. मराठीत निर्मित दर्जेदार चित्रपट अनेकदा प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाहीत. ते प्रेक्षकांना पाहता यावेत यासाठी यावर्षी प्रथमच चित्रपताका या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवात एकेचाळीस विविधांगी मराठी चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. तसंच कलादालन, फिल्म बाजार, पाच परिसंवाद, कार्यशाळा यांचं आयोजनही करण्यात आलं आहे. मराठी चित्रपट जास्तीत जास्त प्रेक्षकांना सहजपणे पाहता यावेत यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याचं राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव, ज्याचं नाव चित्रपताका असं आहे, तो आपण MAHARASHTRA शासनाच्या सांस्कृतिक विभागामार्फत MUMBAI मध्ये साजरा करत आहोत. एकवीस एप्रिल ते चोवीस एप्रिल म्हणजे आजपासून तो सुरू होत आहे आणि चार दिवस तो असणार आहे. MUMBAI तल्या पु ल देशपांडे अकॅडमी या ठिकाणी हा चित्रपट महोत्सव असणार आहे. आणि याचं बोधचिन्ह सुद्धा पहा, एक मावळा आहे, घोड्यावर बसलेला आहे, उंच टाच आहे आणि पुढे चाललेला आहे. त्याच्या पाठीला ढाल जी आहे ती रील, चित्रपटातला रील जो असतो त्या रील सारखी ती ढाल आहे आणि हातामध्ये पताका घेऊन तो पुढे चाललेला आहे. असं हे अगदी समर्पक असं बोधचिन्ह हे देखील आपण या चित्रपताका महोत्सवासाठी आपण दिलेलं आहे. हा चित्रपताका मराठी चित्रपट महोत्सव आपण का साजरा करत आहोत, तर मराठी चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी पाहावेत. बऱ्याच वेळेला अनेक अडचणी प्रेक्षकांना मराठी चित्रपट पाहण्यासाठी येत असतात. याशिवाय चित्रपट निर्मात्यांना देखील चित्रपट प्रदर्शनामध्ये देखील अडचणी येत असतात. तर एक मेजवानी मराठी चित्रपट अतिशय चांगले दर्जेदार असे असतात. याची जी थीम जी आहे, जॉनर जो आहे तो वेगवेगळ्या विषयावर असतो, कौटुंबिक असतात आणि एक आपलेपणा वाटणारा असा हा मराठी चित्रपट आहे. तर हा लोकांना पाहता यावा यासाठी आपण चार दिवसामध्ये ह्याचे विविध चित्रपट दाखवणार आहोत. याच्यामध्ये चित्रपट निर्माते आणि जे नवीन या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात त्यांना देखील एक व्यासपीठ या निमित्तानं आपण उपलब्ध करून देणार आहोत. अलीकडेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. अनेक दोन हजार वर्षापेक्षाही जुनी असणारी आपली मराठी मायबोली, याच्यामध्ये मराठी चित्रपट जे आहेत यानं फार मोठं योगदान आपल्या मराठी भाषेच्या, मराठी संस्कृतीच्या जतन संवर्धनामध्ये पार पाडलेलं आहे. या पार्श्वभूमीवर हा चित्रपट महोत्सव होत आहे, ही अत्यंत आनंदाची अशी बाब आहे. MAHARASHTRA शासनाचा नेहमीच मराठी चित्रपटाला आणि या चित्रपटामध्ये काम करणारे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार यांना नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे. शासनाची भूमिका ही त्यांना सपोर्ट करण्याची. आपण मराठी चित्रपटांना जे दर्जेदार मराठी चित्रपट जास्तीत जास्त निर्माण व्हावेत यासाठी आपण त्यांना अनुदान देत असतो. याशिवाय ऐतिहासिक पुरुषांच्या जीवनावर आधारित चित्रपटांची निर्मिती व्हावी यासाठी देखील आपली योजना आहे. चित्रपट निर्मात्यांना चित्रीकरणासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, त्या ठिकाणी त्यांना अडचणी येऊ नयेत म्हणून एक खिडकी योजना, एकाच ठिकाणी ते परमिशन परवानगी घेण्यासाठी अर्ज करतात आणि तिथूनच त्यांना आठ दिवसामध्ये परवानगी मिळते, अशी देखील आपण व्यवस्था केलेली आहे. जे आपल्या शासकीय स्थळं जी आहेत त्या ठिकाणी पूर्वी आपण चित्रपट चित्रीकरणासाठी आपण काही शुल्क आकारायचो, आता ते निःशुल्क आपण केलेलं आहे. असे विविध उपक्रम राज्य शासनामार्फत आपण हे घेत आहोत. या सर्वाचा हेतू हाच आहे की जास्तीत जास्त मराठी चित्रपट निर्माण व्हावेत आणि लोकांना ते पाहता यावेत. मराठी चित्रपट जो आहे हा साता समुद्रापलीकडे जाण्यासाठी देखील आपला प्रयत्न नेहमी असतो. मराठी लोक जगामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये आपले आहेत. कान फेस्टिवल जो अतिशय अतिशय प्रतिष्ठेचा मानला जातो, त्या ठिकाणी दरवर्षी आपण तीन मराठी चित्रपट हे त्या ठिकाणी दाखवत असतो. पूर्ण खर्च त्यासाठी शासन करतं. गोवा या ठिकाणी देखील केंद्र शासनातर्फे आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल भरवला जातो, त्याही ठिकाणी आपण मराठी चित्रपट नेत असतो.
याशिवाय राज्यामध्ये अनेक आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव होत असतात. पुण्याला होत असतो, संभाजीनगरला होतो, MUMBAI ला होतो. याही ठिकाणी आपण अनुदान देत असतो आणि याही ठिकाणी मराठी चित्रपट हे दाखवण्यात येत असतात. हा चित्रपट महोत्सव जो आहे हा चार दिवस आजपासून आहे. याच्यामध्ये एक्केचाळीस वेगवेगळे मराठी चित्रपट आपण दाखवणार आहोत. याशिवाय कार्यशाळा, चर्चासत्र, मुलाखती, चित्रपट बाजार, प्रदर्शन असे विविध उपक्रम देखील आहेत की ज्याच्यामध्ये मराठी निर्माते, नवीन येऊ इच्छिणारे युवक युवती आणि सर्व लोकांना हे सगळं पाहण्यासाठी, सहभाग घेण्यासाठी खुलं असं आहे. एक, एक विशेष बाब मला सांगावीशी वाटते की मराठी चित्रपटामध्ये ज्यांना यायचं आहे ते युवक युवती MUMBAI ला येत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना ऑडिशन द्यावे लागतात. तर या ऑडिशनची व्यवस्था आता आपण शासनामार्फत करत आहोत. पु ल देशपांडे अकादमीमध्ये कोणताही मराठी युवक युवती हे येऊ शकतात, ऑडिशनची सोय आहे, ते आम्ही रेकॉर्ड करून ठेवू आणि जे मराठी निर्माते जे आहेत मराठी चित्रपटाचे त्यांना हे ऑडिशन आम्ही उपलब्ध करून देऊ. असं एक ऑडिशनची बँक हे देखील आपण या ठिकाणी करत आहोत. या चित्रपट महोत्सवाच्या साठी माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि आमचे सांस्कृतिक मंत्री महोदय यांनी नेहमीच आम्हाला मार्गदर्शन आणि पाठिंबा असा हा दिलेला आहे. शेवटी मी आपल्याला आवाहन करतो की मराठी चित्रपट पाहण्यासाठी ही अतिशय चांगली ती संधी शासनामार्फत, सांस्कृतिक विभागामार्फत आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या चित्रपट महोत्सवासाठी आमची जी फिल्म सिटी जी आहे त्यातले एम डी आणि सर्व अधिकारी यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. या ठिकाणी पु ल देशपांडे अकादमी जी आहे त्यात तिथल्याही अधिकाऱ्यांनी मेहनत घेतलेली आहे. अतिशय सुंदर असा परिसर असणार आहे, वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहता येतील, एक महोत्सवाचं स्वरूप हे त्या ठिकाणी आहे. आपण याच्यामध्ये प्रेक्षकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, चित्रपट निर्माते आणि या क्षेत्रातल्या सर्व लोकांनी देखील सहभाग घ्यावा आणि याचा आनंद लुटावा आणि सर्वजण मिळून आपण मराठी चित्रपटसृष्टीला त्याची आणखी प्रगती व्हावी, जास्तीत जास्त लोकांना फायदा व्हावा यासाठी एकत्र येऊन आपण सर्वजण प्रयत्न करूया.
श्रोते हो, मराठी निर्मात्यांना ज्ञान संपादन आणि प्रदर्शनाचे हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी चित्रपताका आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याचं महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांनी सांगितलं.
चित्रपताका आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपट महोत्सव आज पु ल देशपांडे कला अकादमी येथे एकवीस ते चोवीस एप्रिल या दरम्यान संपन्न होतोय. आज त्याचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे आणि एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट ओपनिंग फिल्म म्हणून आज प्रसारित होणार आहे. हाच हा आगळा वेगळा चित्रपट महोत्सव आपण साजरा करत आहोत. प्रथमतःच चित्रपटाच्या इतिहासात असा चित्रपट होतो आहे आणि अत्याधुनिक सुविधांनी सज्ज अशा पु ल देशपांडे अकादमीमध्ये तो होतो आहे, याचा खूप आनंद होतोय. याचा मूळ उद्देश असा आहे की मराठी चित्रपटांना ज्ञानसंपादनाचे आणि प्रदर्शनाचे एक हक्काचे व्यासपीठ मिळावे. या या चित्रपट महोत्सवात आपण एक्केचाळीस चित्रपट प्रदर्शित करत आहोत, ते रसिकांना पाहायला मिळणार आहेत. तसेच विविध परिसंवाद, कार्यशाळा आणि मुलाखतींचं आपण आयोजन केलेलं आहे. सर्व नवनिर्मात्यांना आणि तसेच मराठी चित्रपट निर्मात्यांना याचा निश्चित फायदा होईल असा मला विश्वास वाटतो. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि व्यावसायिक गणित समजून घेणं हा याच्या मागचा उद्देश आहे. महाराष्ट्र शासन चित्रपटसृष्टीच्या, मराठी चित्रपटसृष्टीच्या कायम पाठीशी भक्कमपणे उभे आहे. आपण त्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवतो. ऐतिहासिक चित्रपट असो किंवा दर्जेदार चित्रपटांना अर्थसहाय्य, अशा अनेक योजना महाराष्ट्र शासन राबवत असतं. या महोत्सवातून सर्व मराठी चित्रपटांची ख्याती सर्व दूर पसरेल, भारतामध्ये तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचेल याचा मला विश्वास वाटतो आणि ही चित्रपताका घेऊन मराठी चित्रपटसृष्टी यशस्वी घोडदौड करेल अशी मला खात्री वाटते. अत्याधुनिक सोयींनी युक्त अशा पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीमध्ये हा पहिला वहिला आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपट महोत्सव होत आहे. हा सुवर्णयोगच म्हणायचा. चित्रनगरीची सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे घोडदौड सुरू आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये आपल्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे आणि नवीन आव्हानांना आणि स्पर्धेला सामोरं जाण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरत नवीन नवीन कल्पना चित्रनगरी राबवत आहे. राज्याचे चित्रपट धोरण असू दे किंवा कला सेतू पोर्टल, एक खिडकी योजना अशा अनेक नवीन नवीन संकल्पना आपण राबवत आहोत. तसेच चित्रनगरीच्या विकासामध्ये अत्याधुनिक सोयी सुविधा, फिल्म स्टुडिओचं अपग्रेडेशन, पोस्ट आणि प्री प्रोडक्शन फॅसिलिटीज अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रमही चालू आहेत. चित्रनगरीला आंतरराष्ट्रीय डेस्टिनेशन बनवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
श्रोते हो, चार दिवस चालणाऱ्या महोत्सवाचा लाभ अत्याधुनिक तंत्रज्ञानानं अद्ययावत असलेल्या दालनात सिनेरसिकांना घेता येणार आहे. विविध दालनांद्वारे रसिकांना चित्रपटविषयक विविध माहितीही दिली जाणार आहे, असं आकाशवाणीशी बोलताना पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या संचालक मीनल जोगळेकर यांनी सांगितलं.
महाराष्ट्र शासनाचा पहिला आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव नूतनीकृत पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी संकुलात एकवीस ते चोवीस एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. याचा विशेष आनंद होतोय. नूतनीकृत अकादमी संकुलात आता अतिशय अद्ययावत अशी दालनं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. त्याचबरोबर रवींद्र नाट्य मंदिर आणि लघु नाट्यगृह या दोन्ही ठिकाणी अद्ययावत अशी ध्वनी यंत्रणा बसवण्यात आली आहे. त्यामुळे चित्रपट रसिकांना एक उत्कृष्ट असा अनुभव या दोन्ही ठिकाणी मिळणार आहे. रवींद्र नाट्य मंदिर येथे सराउंड सेवन पॉईंट वन आणि लघु नाट्यगृह येथे ॲटमॉस ही अद्ययावत यंत्रणा आहे. त्याचा लाभ चित्रपट रसिक नक्कीच घेतील असा या निमित्ताने मला विश्वास वाटतो. त्याचप्रमाणे अकादमी संकुलातील प्रदर्शन दालन आणि विविध दालनं या ठिकाणी चित्रपटविषयक विविध चर्चासत्र, कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत आणि अकादमीच्या वतीनं नुकत्याच तयार करण्यात आलेल्या स्वरगंधर्व सुधीर फडके दृकश्राव्य संकुलात एक अभिनव उपक्रम सुद्धा आयोजित करण्यात येत आहे. अभिनय क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुण तरुणींना एक विशेष संधी या निमित्ताने देण्यात येत आहे. या संपूर्ण महोत्सव कालावधीत विनामूल्य ऑडिशन्सची संधी त्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. या दृकश्राव्य संकुलात three sixty chroma studio, dubbing studio, edit suites अशा विविध प्रकारच्या अद्ययावत सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आणि या विनामूल्य ऑडिशन्सचा लाभ अनेक अभिनय क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या लोकांना घेता येईल आणि या ऑडिशन्स पुढे निर्मिती संस्थांना उपलब्ध करून देण्यात येतील. त्याचबरोबर अकादमी संकुलातील नवीन प्रायोगिक लघुनाट्यगृह इथे सुद्धा चित्रपट रसिकांना चित्रपट बघण्याचा एक अतिशय अद्ययावत असा अनुभव मिळणार आहे आणि एक्केचाळीस चित्रपट या निमित्ताने बघायला मिळणार आहे. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी ही दृकश्राव्य कला आणि प्रयोगात्मक कला अशा तिन्ही कलांसाठी आता हक्काचं माहेरघर ठरत आहे आणि या निमित्तानं वेगवेगळ्या क्षेत्रातील कलाकारांचा, रसिकांचा या ठिकाणी पायरव असणार आहे. ही निश्चितच उल्लेखनीय गोष्ट आहे. सांस्कृतिक कार्य विभागाचे मंत्री माननीय ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या नेतृत्वात आणि विभागाचे अपर मुख्य सचिव माननीय श्रीयुत विकास खारगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी असेच विविध उपक्रम यापुढेही आयोजित करेल आणि त्याचा लाभ संपूर्ण राज्यातील कलाकारांना आणि रसिकांना घेता येईल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करते.
श्रोते हो, या मराठी चित्रपट महोत्सवाच्या निमित्तानं प्रेक्षकांना चित्रपट निर्मितीमध्ये गेल्या पन्नास वर्षात झालेल्या तंत्रज्ञानातल्या बदलाचा अभ्यासही करता येणार आहे. चित्रपट निर्मात्यांना दर्जेदार आणि आशयघन चित्रपट असूनही MAHARASHTRAतच चित्रपटगृह मिळवण्यासाठी झगडावं लागतं, मनस्ताप सहन करावा लागतो. तसंच प्रेक्षकांनाही अनेक चांगले मराठी चित्रपट इच्छा असूनही पाहता येत नाहीत. मराठी चित्रपट निर्मात्यांना दिलासा मिळावा म्हणून राज्य शासनाकडून नेहमीच प्रयत्न केले जातात. मराठी चित्रपट टिकावेत, त्यांची भरभराट व्हावी यासाठी ठोस उपाययोजनांची गरज तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते. चित्रपताका या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवासारख्या उपक्रमांद्वारे दर्जेदार चित्रपट मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यास मदत मिळणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन नंदिनी मथुरे.